मंडळी, मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. तेजश्रीने विविध मालिका व चित्रपटांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रसिद्धीच्या झोतावर असलेली अभिनेत्री तेजश्री प्रधान ही प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री बनली. तर तेजश्री तिच्या मालिका आणि चित्रपटांसोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सुद्धा कायमच चर्चेत असते. तेजश्रीने होणार सून मी या घरची या मालिकेतील तिचा को स्टार शशांक केतकर याच्यासोबत प्रेमविवाह केले, परंतु हे लग्न फार काळ टिकले नाही. एका वर्षातच दोघांनीही वेगळे व्हायचे निर्णय घेतला. आता तेजश्रीला पुन्हा एकदा लग्न करायचे आहे याविषयी तिने एका मुलाखतीत भाष्य केले आहे. तेजश्री म्हणाली की एखाद्याच्या आयुष्यात चढ उतार येतच असतात, त्यामुळे आपण कोलमडतो, थांबतो, ब्रेक घेतो. मीही स्वतःला समजावले की नीट राहायचं असेल तर काम करणे गरजेचे आहे. लोकांना असं वाटतं की मी फक्त सेट व्हायचा विचार करते, त्यामुळे आता योग्य स्थळ, योग्य जोडीदार मिळाला तर लवकरच लग्न करण्याचा निर्णय घेईल. तेजश्रीने तिला कसा मुलगा हवा हे बोलताना ती म्हणाली, लग्न या शब्दाचा फार आदर करणारा, जबाबदार, शांत आणि माझी बडबड ऐकून घेणारा, कारण मला बोलायला आवडतं. मी पार्टीला जात नाहीये, मला कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडतं, अशी अपेक्षा तेजश्रीने मुलाखतीत व्यक्त केली आहे. तर या मुलाखतीमध्ये तिने सांगितल्याप्रमाणे आता तेजश्री लवकरच लग्न करणार आहे. तर आता तेजश्री प्रधान ही तुम्हाला किती आवडते हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.